यानंतर आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहूयात हिंगोलीतून. हिंगोली जिल्हा भूकंपानं हादरलेला आहे, त्यामुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. औंढा, हिंगोली, वसमतसह संपूर्ण जिल्हा हा भूकंपानं हादरल्याची माहिती सध्या मिळते. आत्ताची एक मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय आणि अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांच्याकडनं. संदीप, सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत, काय अधिकचे अपडेट?
नक्कीच आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून भूकंपाचे धक्के जाणवतात. मात्र यामध्ये मागील काही दिवसांपासून वसमत, कळमनुरी या तालुक्यांना भूकंपाचे धक्के अधिक जाणवत होते. मात्र आज सकाळी 7:30 वाजता संपूर्ण जिल्ह्याला भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि यामुळं नागरिक भयभीत झालेले आहेत. विशेष म्हणजे हिंगोली शहराला देखील या भूकंपाचा मोठा हादरा बसलेला आहे. सध्या कुठेही जीवितहानी झालेली नाही, मात्र नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये भयभीत झालेले आहेत आणि नागरिक अचानक सकाळी आपल्या घराच्या बाहेर येऊन उभे राहिलेले आहेत. प्रशासनानं नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन केलेलं आहे. मात्र या भूकंपामुळे जे आहे ते नागरिक घराच्या बाहेर येऊन बसलेले आहेत आणि एकंदरीतच या भूकंपाचा जो हादरा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्याला बसल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण अपडेट बद्दल. वेळोवेळी तुमच्याकडनं माहिती घेत राहू. तर औंढा, हिंगोली, वसमत यासह संपूर्ण हिंगोली जिल्ह्याला आता भूकंपाचे हादरे जाणवलेले आहेत.
खासदार वर्षा गायकवाड.